Panvel शहर पोलीस ठाणे येथे विविध गुन्ह्यांमध्ये एकूण 25 वाहने जप्त करण्यात आलेली असून सदर वाहनांचे मूळ मालकांचा शोध घेतला, परंतु ते मिळून येत नाहीत. सदरच्या गाड्या बऱ्याच कालावधीपासून पोलीस ठाणे आवारात पडून आहेत. त्यांचे मूळ मालक मिळून येत नसल्याने प्रत्यक्ष लिलाव प्रक्रिया केली जाणार आहे. तत्पूर्वी वरील नमूद वाहनांबाबत आजपर्यंत कोणीही सदर वाहनांचे मालकीबाबत दावा दाखल केलेला नाही. माननीय प्रादेशिक परिवहन अधिकारी कळंबोली यांच्याकडे उपलब्ध वाहनांचे RTO register number, engine number, chassis नंबरची पडताळणी केली असता सदर वाहनांचे मालक मिळून आले नाहीत. सदर गुन्ह्यातील जप्त वाहने ही भंगारात क्रश करून त्याचा लिलाव करण्याची माननीय न्यायालयाने परवानगी दिली असून सदर वाहनांचा दिनांक 18/2/2025 रोजी 11 वाजता पनवेल शहर पोलीस ठाणे आवारात लिलाव करण्यात येणार असून त्यासाठी इच्छुकांनी तत्पूर्वी पनवेल शहर पोलीस ठाण्याचे दूरध्वनी क्रमांक 8591424350 वर संपर्क साधावा, असे आवाहन वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे यांनी केले आहे. Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.